बंधाऱ्याच्या पाण्यामुळे शेतीत राहिले केवळ गोटे महागाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे रामू राठोड या शेतकऱ्याच्या शेतात पाणी शिरल्याने माती वाहून गेली आता केवळ दगड व जलसंधारण विभागाने कोटी रुपये किमतीचा बंधारा राठोड यांच्या शेतीलगत बांधला मात्र त्यासाठी शेतकऱ्याला विश्वासात घेतले नाही शेतातील मातीच वाहून गेल्याने आता जीवन कसे जगायचे असा प्रश्न या शेतकरी कुटुंबापुढे उभा टाकला आहे शासनाने तात्काळ मदत देऊन दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात ता तारखेला झालेल्या पावसामुळे रामूर आठवड्याच्या शेतामध्ये होत्याचं नव्हतं झालं मृदसंधारणाच्या माध्यमातून झालेल्या या बंधाऱ्यामुळे त्याची शेती पूर्णत खरडून गेली त्याची सुपिकता संपली आणि आता उरले केवळ दगडधोंडे त्याला कुठेही विश्वासात न घेता या मृदसंधारणाच्या अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी त्याच्या शेतालगत असलेल्या शिप नदीवर हा यल्बोच्या साईजमध्ये दिशेला असलेल्या नदीवर तांत्रिक बाबी न पाहता हा बंधारा उभारण्यात आला दीड कोटी रुपयाचा हा बंधारा आहे पण या बंधाऱ्यामुळे ठेकेदाराचं आणि अधिकाऱ्यांचं चा तर चांग झालं पण दुर्दैवानं या शेतकऱ्याला या बंधाऱ्यामुळे उद्ध्वस्त व्हावं लागलं आज ते मानसिकरित्या खचलेला आहे त्याला शासनाने तातडीने या बंधाऱ्याचं येऊन स्पॉट व्हेरिफिकेशन करावं त्याचं कधी न भरून निग निघणारं नुकसान झालेलं आहे आणि तो हताश आहे त्यामुळे त्याला मानसिक धीर देण्यासाठी इथं स्पॉट व्हिजिट करून त्याच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यात यावं अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो एक तारीखला पाणी आलं मग पाणीमुळे तर आमच्या हे बंधारा न आम्हाला विचारता तरी ते बंधारा बांधलं इथं बंधारा बांधून ते बंधारामुळे आमच्या वावराचं नुकसान झालं पाणी पडलं वावरात ते पराठी काय कामाची राहिली नाही दोन बाळा आहे शासनानं आम्हाला मदत करा करायला पाहिजे कारण की आमचं लई वाहून गेलेलं आहे ह्या बंधारात आम्हाला विचारलंही नाही आणि कुणाला सांगितलंही बी नाही आता काय करावं आम्ही काय घेऊन आत्महत्येशिवाय आम्हाला भी नाही दोन लेकर बाळ आहे कसं काय जगावं हे आम्हाला काय कळ ना आता